श्री स्वामी समर्थ. मंडळी, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असतो की आम्ही दररोज namjap करतो, पण याचा fayda नक्की होतो तरी का, किंवा namjap किती केला पाहिजे, namjap नेमका कसा करायचा आणि namjap करताना कोणते नियम पाळायचे असतात का, असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडत असतात. त्याचबरोबर आपण कोणाचा namjap करायचा याचा सुद्धा गोंधळ मनामध्ये चालू असतो. म्हणजे काय, तर श्रावण महिना आहे, तर श्रावण महिन्यात भगवान शिवांच्या नामाचा जप तुम्ही करता. गुरुपौर्णिमा जवळ आली की तुम्ही तुमच्या गुरूंचे, स्वामी समर्थांचे, श्री गुरुदेव दत्तांचे namjap सुरू करता किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे namjap करत असता. तर हा मंत्रजप किंवा namjap किती प्रमाणात करावा की ज्यामुळे आपल्याला अनुभव येतील, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर सव्वा लाख मंत्र जप केल्याने काय अनुभव येतात, कोणती शक्ती प्राप्त होते? जर तुम्ही मनापासून श्रद्धेने व सातत्याने मंत्रजप केला तर या जगात अशक्य काहीच उरत नाही. चला तर मग जाणून घेऊया की सव्वा लाख मंत्रजप म्हणजे काय आणि त्याचे काय अनुभव येतात. तर सव्वा लाख मंत्रजप म्हणजे काय, तर मंडळी सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार जप. हा संख्येने मोठा वाटणारा जप अनेक साधकांच्या जीवनाची दिशा बदलून टाकतो. या जपामध्ये एखादा विशिष्ट मंत्र, जसे मी वरती सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय, ओम श्री दत्तात्रयाय नमः, ओम श्री गुरुदेव दत्त, जय श्री स्वामी समर्थ यापैकी कोणताही मंत्र घेऊन तो सव्वा लाख वेळा उच्चारणे, लिहिणे किंवा मानसिक जप करणे हेच या साधनेचे गूढ आहे. तर का करतात सव्वा लाख जप? तर हा एखाद्या इच्छेची पूर्तता, संकट निवारण किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केला जातो. हा मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करणारा एक प्रकार आहे. सतत मंत्रजप केल्याने मन स्थिर होते, नकारात्मक विचार दूर जातात आणि दैवी शक्तीशी नाते जोडले जाते. सव्वा लाख जप पूर्ण झाल्यानंतर मंत्र जागृत होतो. कसा करावा हा मंत्र जप ते पाहूया. नंबर एक, पहिल्यांदा आपण एका मंत्राची निवड करायची. आपल्याला कोणती देवता आवडते किंवा तुम्ही कोणत्या देवतेला मानता त्यानुसार मंत्र निवडावा. नंबर दोन, ठिकाण व वेळ. शांत ठिकाण, नियमित वेळ, पहाटे, संध्याकाळी किंवा रात्र ही सर्वोत्तम वेळ असते. नंबर तीन, माळेचा वापर. एका माळेत एकशे आठ जप होतात, म्हणजे जवळपास एक हजार साठ माळा पूर्ण केल्या की सव्वा लाख जप पूर्ण होतो. नंबर चार, नियमितता. रोज ठराविक संख्येने जप करत राहणे.
नंबर पाच, महत्त्वाचे अनुभव काय मिळतात? सव्वा लाख मंत्र जप केल्यानंतर अनेक साधकांचे अनुभव हे खूप प्रभावशाली असतात. त्यापैकी काही अनुभव खालीलप्रमाणे. नंबर एक, मनशांतीचा अनुभव. सतत मंत्रजप केल्याने शरीरामधल्या अस्थिरतेवर मात करता येते. चिंता, भीती, नकारात्मक विचार कमी होतात, नकारात्मक शक्ती दूर होतात आणि स्वप्नात देवतांचे दर्शन होते. प्रत्येक साधकांचा अनुभव वेगळा असू शकतो. नंबर दोन, दैवी संकेत मिळणे. स्वप्नात, ध्यानात किंवा रोजच्या जीवनात एखादे दैवी मार्गदर्शन मिळू शकतं. जसं की एखादे स्वप्न, कोणत्याही व्यक्तीची आकस्मिक भेट होऊन आपल्या प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडून सहज मिळणे किंवा एखादं चिन्ह इत्यादी संकेत मिळतात. नंबर तीन, कर्मविषय शुद्धी. जप केल्याने आपल्या मागील जन्माचे किंवा या जन्माचे वाईट कर्म नष्ट होऊ लागतात. आपल्याला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. शारीरिक आजारांवर परिणाम होऊन शरीर अंतर्मनातून बलवान होते. खूप लोक सांगतात की दीर्घकाळ चाललेले आजार, मानसिक थकवा यावर मंत्र जपामुळे मोठा फरक पडतो. नंबर चार, इच्छा पूर्ण होतात. सच्च्या भावनेने केलेला जप ईश्वराच्या दरबारात साक्षात्कारासारखा असतो. त्यामुळे अनेक साधकांना वाटणाऱ्या अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. namjap करताना सुरुवातीला तुम्ही उत्साहाने न चुकता जप करत असता. ज्यांना खरोखरच नामजपाची गोडी लागली आहे ते त्यामध्ये खंड पडू देत नाहीत. पण काही जण इतर करत आहेत म्हणून सुरुवात करतात आणि मध्येच namjap सोडून देतात किंवा अनुभव आला नाही, namjap केल्याने काही होतच नाही असा विचार करून namjap करण्याचे सोडून देतात. जे कोणी खूपच निराश झालेले आहेत त्यांना सुरुवातीला नामजपाची गोडी लागत नाही. पण जर धीर न सोडू देता, हो मला करायचंच आहे, मला namjap न चुकता करायचा आहे असा जो विचार करून हळूहळू का होईना दररोज नियमित न चुकता namjap करतात त्यांना अनुभव येण्यास सुरुवात होते आणि अशी नामजपाची संख्या वाढत जाते. तुम्ही एकाग्रतेने namjap करू लागता तेव्हा तुम्हाला ईश्वराप्रती एक ओढ निर्माण होते आणि नामजपाची अनुभूती येते. तर सव्वा लाख मंत्रजपाचा विधी पूर्ण केल्याने मंत्राची सिद्धी मिळते.
ज्यामुळे आध्यात्मिक वाढ होते, अकाल मृत्यूचे भय दूर होते आणि आरोग्य, संपत्ती व दीर्घायुष्य प्राप्त होते. तर मंत्रजप करत असताना काय काळजी घ्यावी? मंत्रजप करत असताना नियम, संयम आणि शुद्ध आहार ठेवणे फार महत्त्वाचे आहे. कोणताही जप हसत खेळत किंवा फक्त उगाचच वेळ घालवण्यासाठी करू नये. जिथे श्रद्धा, शुद्धी आणि सातत्य आहे तिथेच ईश्वर भेटतो. तर मंडळी, सव्वा लाख मंत्रजप हा केवळ शब्दांचा खेळ नाही, तो आपल्या आत्म्याचा आणि दैवी शक्तीशी जोडणारा एक सेतू आहे. जर तुम्हालाही हे अनुभव घ्यायचे असतील, जीवनात सकारात्मक बदल हवा असेल तर आजपासून आपण मंत्रजपाची सुरुवात करा. आणि तुम्हालाही मंत्रजप केल्याने, namjap केल्याने काय अनुभव आले ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर तुम्हालाही जर namjap करताना कोणते अनुभव आले असतील तर तुम्ही ते अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या देवतेचा namjap करत आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि namjap पूर्ण श्रद्धाभावाने म्हणण्यास सुरुवात करा. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ज्यामुळे असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.